नाना पटोलेंमुळे काँग्रेसने जागा गमावल्या, मविआच्या जागावाटपावरून अशोक चव्हाण यांची टीका. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासमोर नाना पटोले काही बोलू शकत नाहीत, त्यामुळे सगळे मतदारसंघ सोडून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपण पाहतोय काँग्रेसची आता काय अवस्था झालेली आहे. काँग्रेसचं इतकं दुर्दैवी चित्र देशात आणि महाराष्ट्रात कोणी पाहिलं नव्हतं, असं भाजप खासदार अशोक चव्हाण म्हणाले. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रामटेक येथे प्रचारसभा आहे. याच सभेत बोलताना ते म्हणाले आहेत.
महायुतीमध्ये आदरणीय देवेंद्रजी, शिंदे साहेब, ajitpawar यांच्या संयुक्त प्रयत्नाने जागा वाटप व्यवस्थितपणे करण्यात आलं. अडचणी होत्या त्या दूर करण्यात आल्या. आणि दुसरीकडे नाना पटोले काँग्रेसच्या सगळ्या आशेवर पाणी फेरण्याचं काम त्यांनी केलं. त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या समोर आणि त्या ठिकाणी पवार साहेबांच्या समोर नाना काही बोलू शकत नाही आणि सगळे मतदारसंघ सोडून देण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि पाहतोय अवस्था काय काँग्रेसजनांची झाली आहे. एवढं दुर्दैवी चित्र देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोणी पाहिलं नव्हतं. या ठिकाणी मुद्दाम खेदाने नमूद करावं वाटतं मला. आणि म्हणून ज्यांना कधी नेतृत्व ज्यांनी केलं नाही, लोकांमध्ये कधी राहिलं नाही, दुर्दैवाने ही मंडळी देशाचं भवितव्य हे ह्याच्यात किंवा महाराष्ट्राचं भवितव्य यांच्या हातामध्ये हे काय करणार आहेत हा खरा प्रश्न आहे.
Bureau report S B N Marathi, Ramtek.